आणि आता जळगावमध्ये घडलेल्या या घटनेनंतर बीडमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची घटना घडलेली आहे. बीडमधील सरकारी यंत्रणेची पोलखोल करणारी बातमी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. रस्ता नसल्यानं प्रसूतीसाठी महिलेला एक किलोमीटर भर चक्क बाजेवर नेण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
बीडच्या आष्टी तालुक्यातील टाकळी अमिया गावामध्ये रस्ता नसल्यामुळे रुग्णवाहिका पोहोचू शकली नाही.
डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग?
त्यामुळे महिलेला तब्बल एक किलोमीटर बाजेवरनं न्यावं लागले.
किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
त्यामुळे आता सरकारी यंत्रणेचे धिंदवडे इथे सुद्धा निघालेले आहेत.
डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग?
एका बाजूला जळगावमध्ये एका महिलेची प्रसूती रस्त्यावर झाली आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला बीडमधली दृश्य आपण पाहतोय.
किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
रस्ता नसल्याने प्रसूतीसाठी महिलेला साधारण किलोमीटरभर बाजेवर नेण्याची वेळ कुटुंबियांवर आलेली आहे आणि यामुळे प्रशासनाचे आणि आरोग्य यंत्रणेचे धिंदवडे इथं निघाले.
डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग? किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला. डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग? किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
बीडमधली दृश्य तुम्ही पाहताय. रस्ता नसल्याने प्रसूतीसाठी या महिलेला बाजेवर न्यावं लागले.
डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग?
साधारण किलोमीटरभर त्यांना पायपीट करावी लागलेली आहे. दरम्यान जळगावमध्ये दोनच दिवसांआधी हा प्रकार घडलेला असताना रस्त्यावर प्रसूतीची वेळ आलेली असताना दुसऱ्या बाजूला बीडमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं चित्र बघायला मिळालेलं आहे.
किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला. डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग? किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
त्यामुळे आरोग्य यंत्रणा नक्की काय करते, स्त्रियांच्या आरोग्यासंदर्भात कोणत्या पद्धतीनं कशा पद्धतीनं काळजी घेतली जाते असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले.
डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग? किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी योगेश काशीद.
डिलिव्हरीचं पेशंट मेल्यावर काय मग?
योगेश, बीडमधली परिस्थिती बघता आरोग्य यंत्रणेचे धिंदवडे निघालेले आहेत, काय अधिकची माहिती आहे?
किलोवर गेलं पाहिजे लवकर, चला.
नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा दिवसापासून मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि याच पावसामुळे बीड जिल्ह्यामध्ये रस्त्यांची परिस्थिती बिकट झालेली आहे. आणि अशातच आता बीडच्या आष्टी तालुक्यातील जे टाकळी अमिया गाव आहे, टाकळी अमिया गावामध्ये रस्ता नाही आणि जो रस्ता आहे तो कच्चा आहे आणि त्याच्यामध्ये चिखलमय वातावरण झाल्यामुळं एका महिलेची प्रसूती झाली आणि त्याच प्रसूती दरम्यान ज्यावेळेस आरोग्य विभागाला गाडीसाठी फोन केला मात्र ती गाडी तिथपर्यंत जाऊ शकत नव्हती आणि त्या महिलेची वाटेमध्येच प्रसूती झालेली आहे आणि धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल आणि चक्क त्या महिलेला बाजीवरती टाकून लोकांनी रस्त्यापर्यंत आणलेला आहे. आणि हा संपूर्ण प्रकार जे आहे तो आष्टी तालुक्यातील टाकळी येथील आहे. की आष्टी तालुक्यामध्ये अनेक घटना समोर आल्या आहेत. धुवाधार पाऊस चालू आहे आणि पावसामुळे संपूर्ण रस्ते नाले जे आहे ते वाहून गेलेलं आहे आणि महिलेची प्रसूती वाटात झालेली आहे. त्या प्रसूती दरम्यान महिलेला बाजेवरती टाकून लोकांनी रस्त्यापर्यंत आणलेला आहे.
सविस्तर माहितीबद्दल. तर प्रसूतीसाठी महिलेला बाजेवर जवळपास किलोमीटरभर पायपीट करावी लागलेली आहे. आरोग्य यंत्रणेचे धिंदवडे पुन्हा एकदा निघाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जळगाव नंतर बीडमधलं हे धक्कादायक चित्र.
या संदर्भात आपल्यासोबत आता सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या. सुषमाताई, आपण पाहिलं जळगावमध्ये एका महिलेची प्रसूती रस्त्यावर झाली आणि त्यानंतर अगदी लगोलग आपण बीडमधलं हे चित्र पाहतोय. बीडमध्ये प्रसूतीसाठी महिलेला बाजेवर जवळपास किलोमीटरभर न्यावं लागलेलं कारण की रस्ता नव्हता. आरोग्य यंत्रणा नक्की काय करते असा प्रश्न उपस्थित होतोय. आपली प्रतिक्रिया.
जळगावची बातमी मी कालच तो व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यानंतर बीडमध्ये ही घटना होणं म्हणजे आपली आरोग्य व्यवस्थेचे किती धिंदवडे निघाले आहेत. एकूणच एका एका खात्याचा कारभार उघडा पडतोय. पण विशेषतः ज्या आपल्याकडे प्रसूतीला आलेल्या माता असतात त्यांच्यासाठी माहेर योजना आहे आरोग्य खात्याची, ज्या माहेर योजनेअंतर्गत प्रसूतीच्या तारखेच्या एक महिना आधीच तिच्यासाठीच्या आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुविधा नजीकच्या हॉस्पिटल्सने उपलब्ध करून द्यायच्या आहेत, सरकारी हॉस्पिटलने. पण हे सगळं का होत नाही, याची का दखल घेतली जात नाही, असे अनेक प्रश्न आता उभे राहत आहेत. आणि आरोग्य व्यवस्था, आरोग्य खातं, संबंधित असणाऱ्या पीएचसी जे काही असेल हे सगळे करतात तरी काय, हा प्रश्न निर्माण होतो. अशा पद्धतीने एका महिलेची दुर्दशा होणे हे महाराष्ट्राला अजिबात अपेक्षित नाही. मला वाटतं की म्हणजे खोकला गेला आणि पडसं आलं अशी सगळी परिस्थिती की आम्ही तानाजी सावंतांच्या कारभारावर अनेक प्रश्नचिन्ह लावत होतो आणि आता तानाजी सावंतांपेक्षा सुद्धा वर्स्ट कारभार आम्हाला आबिटकरांच्या काळात दिसत आहे. महिला सगळीकडूनच सगळ्याच बाजूने त्यांचा कोंडमारा हा कधी थांबेल?
आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहतोय अनेक योजना आहेत, मात्र त्या योजना कागदावरच राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीनं परिस्थिती ओढावत असल्याची प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिलेली आहे.